नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत नारळाच्या वड्या आणि त्या पण साखरेचा पाक बनवून. तर तुम्ही विचार क कराल की साखरेचा पाक कसा बनवायचा, म्हणजे साखरेमध्ये काय वड्यामध्ये कोण पाणी टाकतं का? तर हो, मी ह्या ह्या साखरेमध्ये पाणी टाकून ह्याचा ह्याचे मी पाक बनवला आहे आणि मग पूर्णपणे साखर मेल्ट करूनच मग मी ह्या वड्या बनवल्या आहेत. कोणी कोणी कसं बनवतं की डायरेक्ट आपण क म्हणजे कढईमध्ये खोबरं टाकून त्याच्यामध्ये साखर टाकून हे सगळं मिक्स करतात. पण ते तसं केल्यामुळे काय होतं, साखर ही म्हणजे कधी कधी मेल्ट होत नाही पूर्णपणे, ती अख्खीच राहते. तर त्याच्यामुळे ते नारळ वड्या खाताना करकर लागते, म्हणजे साखर पूर्ण लागते ती. तर ही मी वेगळी पद्धत बनवली आहे, म्हणजे साखरेचा पाक बनवला आहे आणि त्याच्यानंतर ह्या वड्या बनवल्या आहेत. तर चला आपण बघूया मी कशा पद्धतीने बनवल्या आहेत. तर ह्याच्यासाठी मी हे दोन वाटी खोबरं घेतलं आहे किसून. ह्या कपाने मोजून मी हे दोन वाटी खोबरं घेतलं आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल ते तुम्ही मोजून घेऊ शकता. आणि मी हीच वाटी मोजून सव्वा कप अशी साखर घेतली आहे. साखर ही जास्तच वापरायची आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला वड्या बाइंडिंग करायला मदत होते. आणि थोडे पिस्त्याचे काप आणि डिश ताटाला लावायला आपण थोडा एक चमचा तूप घेतलं आहे आणि वेलचीची पूड. तर आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. ही जी सव्वा कप साखर घेतली आहे ना, ती कढईत टाकू आणि साखर बुडेल इतकंच पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्येच आपल्याला ही साखर पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. ही पूर्णपणे मेल्ट होते आणि काही होत नाही, म्हणजे पाणी आपण पूर्णपणे नंतर आटवून घेणार आहोत, म्हणजे पाणी पूर्णपणे ह्याच्यामधून संपव म्हणजे राहणारच नाही पाणी. त्याच्यामुळे मग बुरशी वगैरे येणं ह्याच्या काही टेन्शन नाही आहे. वे वड्या चांगल्या पंधरा ते वीस दिवस चांगल्या टिकून राहतात. तर आता बघा आपली साखर पूर्णपणे मेल्ट झाली आणि पाण्याला फेस पण आला आहे. आता हे आपण असं ढवळत राहायचं आणि हा साखर मेल्ट होऊन हा पाक तयार झालेला आहे, चिकटपणा आलेला आहे ह्याला. तर आता ह्याच्यामध्ये आपण सा जे खोबरं आपण घेतलेलं दोन वाटी खाऊन ते टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. आणि ह्या खोबऱ्याची ना मी काळी जी पाट असते नारळाची ती काढून टाकली आहे, म्हणजे फक्त व्हाईट पार्टच घेतलेला आहे, ती काळी पाट घेतलेली नाही आहे. म्हणजे जेणेकरून ह्या ज्या वड्या आहेत ना त्या सफेद चांगल्या व्हाईट व्हाईट सफेद सफेद दिसतात, दिसायला पण चांगल्या वाटतात. त्याच्यामुळे आता हे आपण आता हे सारण तुम्हाला पातळ दिसत असेल तरी पण हळूहळू हे परतवत राहायचं. जवळजवळ पंधरा मिनटं लागतात हे परतवायला. पाणी पूर्ण संपवायचं ह्याच्यामधलं, इतकं परतवायचं आहे. हे बघा थोडंसं पाणी आटलेलं आहे आता ह्याच्यामधलं. आता आपण सतत हे परतवतच राहायचं आहे, मंद गॅस करायचा आणि परतवत राहायचं आहे. हे थोडं पातळ वाटलं तरी नंतर हळूहळू होणार आहे हे घट्ट. हे बघा आता थोडंसं अजून पाणी ह्याच्यामधलं शोषलं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण हे सतत ढवळत राहिल्यामुळे पाणी आपलं ऑलमोस्ट संपलेलं आहे. आता ह्या वड्या आपण सेट करण्यासाठी तयारच आहोत. तर ही प्रोसेस लवकरात लवकर करायची, म्हणजे डिशला आपण तूप वगैरे लावून ठेवायचं पहिल्यापासूनच, म्हणजे आपल्याला हे जे सारण आहे डिशमध्ये ओतायला म्हणजे घाई होत नाही. आणि जी आपण वेलचीची पूड होती ती पण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता वेलचीची पूड टाकून आपण मिक्स केलं आहे आणि आता हे पर परतवायचे परत. आणि ह्या डिशमध्ये ना मी असं काढून बघितलं म्हणजे गोळा बनतोय का, हे थंड झाल्यावरच बघायचं आहे त्या डिशमध्ये जे आपण घेतलेलं सारण. हे बघा आता हे थंड झालं आहे आणि ह्याचा गोळाही बनतोय, म्हणजे ही वडी बनण्यासाठी तयार झाले आपलं सारण. ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश आता जराही राहिलेला नाही आहे, पूर्णपणे आपण पाणी याचं परतवून हे केलं आहे. आता एका डिशला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण सारण बनवलेलं होतं ते टाकून घेऊया डिशमध्ये आणि मग पटापट लगेच वड्या आपण कापून घेऊया आणि मग हे थंड करायला ठेवायचं. हे मी आता डिशमध्ये काढून घेईल. हे बघा, हे काढून घेऊया आपण ह्या डिशमध्ये. आता तूप लावायचं का म्हणजे आपल्या वड्या त्या सुटतात खालून, नाही तर चिकटण्याचा पण हे असतं, त्याच्यामुळे तूप लावायचं असतं. आता हे आपण उलताण्याने चांगलं सेट करून घेऊया, ह्याला थापून घेऊया डिशमध्ये. हे छान थापलं पण जाते, चिकटत पण नाही आहे बघा, व्यवस्थित झालं आहे, एकदम घट्ट झालं आहे, पातळ अजिबात राहिलेलं नाही आहे. आणि हे थोडं ह्याला थांबायचं, म्हणजे थंड होईपर्यंत थांबायचं, लगेच हे नाही करायचं, काढायचं नाही आहे, कारण थंड झाल्यावरच आपल्या वड्या छान निघतात. हे सगळं जे उलताण्याला लागलेलं होतं ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे आता ह्याला. हे आता छान थापून घ्यायचं आणि मग आपण हे गरम असतानाच ह्याला कट करून घ्यायचं, कारण थंड झालं की मग हे कट नाही होणार, म्हणजे तुटून तुकडे पडू शकतात त्याचे. त्याच्यामुळे हे गरम असतानाच ह्याला कापून घ्यायचं आहे, शेप देऊन ठेवायचा आणि मग थंड झाले की मग ते आपोआपच सुटतात त्या वड्या. हे मधून कापून घ्यायचं म्हणजे वडीची साईज सेम निघते सगळ्याची. हे आता जरी तुम्हाला असं ओलं दिसलं असेल तरी पण ते नंतर सु हे होतं, सेट होतं ते थंड झालं की. आता गरम असल्यामुळे ते असं लूज वाटतंय.
तर आता हे बघा, मी नंतर ह्या सेट करून घेतल्या, थंड झाल्या. आता वरती मी पिस्त्याचे जो चुरा घेतलेला, किसून घेतलेले मी पिस्ते, ते मी आपण लावून घेऊया ह्याच्यावर. आणि आपली नारळाची वडी ही तयार आहे, जी पंधरा दिवस टिकणार आहे अशी ही नारळाची वडी आहे. छान दिसत आहे बघा. तुम्हीही बघू करून बघा, बनवून बघा ही माझ्या पद्धतीची नारळाची वडी. हे बघा, खूप सॉफ्ट अशी झाली आहे, अशी एकदम कडक पण नाही झाली आहे, इझी अशी तुटते आहे. तर माझा हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तो खूप खूप धन्यवाद. लाईक करा, सपोर्ट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरही करू शकता. तर पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.